नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा दत्त जयंती कधी आहे, त्याची तिथी, मुहूर्त आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यंदा दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून मार्गशीर्ष महिना प्रारंभ होत आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या हा महिना खूप महत्त्वाचा आहे. व्रत वैकल्याचा महिना म्हणून मार्गशीर्षची ओळख आहे. याच महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेल्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी ही जयंती साजरी करण्यात येत असल्याने या तिथीला दत्त पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. त्यानुसार जाणून घेऊया यंदा दत्तात्रय जयंती तिथी, मुहूर्त आणि महत्त्व. दत्तात्रय जयंती तिथी पंचांगानुसार दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला तिथीला दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. त्यानुसार यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला चंद्रोदयाला महत्त्व असल्याने यंदा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्तात्रय महाराज जयंती साजरी केली जाईल. आता आपण जाणून घेऊया दत्त जयंतीला पूजा विधी कशी करावी. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय महाराजांसह लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. असे केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय ज्ञानात वृद्धी होते. विधिवत पूजेने प्रसन्न होत दत्तात्रय महाराज आपल्या भक्तांना येणाऱ्या अडचणी दूर करतात. दत्तात्रय मंत्र जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. त्यानुसार दत्तात्रय जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादीपासून निवृत्त व्हा. देवघर स्वच्छ करून गंगाजलाने पवित्र करा. त्यानंतर चौरंगावर पांढरे वस्त्र टाकून त्यावर दत्तात्रय महाराजांची प्रतिमा किंवा मूर्तीची स्थापना करा. गंगाजल किंवा पंचामृताने दत्तात्रयांचा अभिषेक करा. धूप, दिवा, फूल, नैवेद्य अर्पण करा. पूजेत पांढऱ्या रंगाची फुलं किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करा. पूजेदरम्यान अवधूत गीतेचा पाठ करा. यामुळे पितृदोष दूर होतो. शेवटी आरती आरती करून कळत नकळत झालेल्या चुकांची क्षमा मागा आणि शेवटी प्रसाद वाटप करा.
तर श्रोते हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी.